रामकृष्ण हरी. आज आषाढी एकादशी, सहा जुलै. मी पहाटे एक वाजता मार्केट यार्ड इथं पोहोचलो. कालचा जो माझा व्हिडिओ पाहिला असेल तर, म्हणजे वेळापूरहून मला एक चांग भलं ट्रान्सपोर्टवाला भेटला आणि त्याच्याबरोबर मी आलो. प्रवास छान झाला आणि त्या माऊलीने दोनशे रुपयेसुद्धा घेतले नाहीत, कारण मी वारी करून आलो होतो. सो भावाला टेन्शन होतं, भावाने सांगितलं त्या गाडीचा नंबर वगैरे पाठवून दे. असतं, बरोबर आहे, साहजिकच आहे, लुबाडणूक होऊ शकते, फेकलं जाऊ शकतो, काही होऊ शकतं, पण माऊली. <clears throat> Anyway, आल्यानंतर मस्तपैकी छान फ्रेश झालं. मी चिंचवडला माझे भाऊ आहेत सुनील शिंदे यांच्याकडे आलो आहे. माझी मुलगीसुद्धा आता येईल थोड्या वेळात, माझे जावई येतील. आणि इथे जवळच अष्टविनायक मंदिरमध्ये जिथून मी सुरुवात केली होती माझ्या दिंडीची दोन हजार बावीसमध्ये आणि दोन हजार आता ढवळीकर दिंडीची अष्टविनायक मंदिरमध्ये आता जिथं हे विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे तिथं जाईन थोड्या वेळाने. आणि ज्या देवाला नमस्कार करून मी सुरुवात केली ते हे देवघर. आणि बस हा सगळा पसारा आता जरा स्क्वेअर अप करायचा आहे मला. ओके, आणि त्याप्रमाणे इथं आलोय. हां, आमची वहिनी आहे, कामाला लागली, छोटं मोठं फ्रेश झालं आहे. हां, सलूनमध्ये मी जाऊन आलो, थोडं फ्रेश आणि रिलॅक्स. एक म्हणजे अतिशय खूप खूप आनंद की माऊलीची प वारी मी पूर्ण केली. हे इथे चिंचवडचं बघा कसं हिरवगार आहे, सुंदर हिरवाई आणि खूपच फ्रेश. आता मी रिलॅक्स होऊन नंतर मंदिरात जाईन. रामकृष्ण हरी. अरे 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 रामकृष्ण हरी. हे माझे जावई अनुजराव आणि माझी मुलगी रेवती, माधुरी वहिनी. एकदम एक दोन मिनिटात सांगतो. पहिली गोष्ट, हे घर मला खूप लकी आहे का ह्याच घरातनं मी आधी दोन पंढरपूरच्या वारी केल्या होत्या. इथंच येऊन मी परत घरी गेलो होतो खारघरला. नंबर नंबर दोन, नर्मदा परिक्रमा सुद्धा माझी ह्याच घरातनं झाली होती. सो हे घर फार लकी आहे वहिनी. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. दुसरं, माझे जावई आणि मुलगी रेवती थोडी अशी आतमध्ये. हा, तर तुम्हाला मी दोघांना सांगतो, जेव्हा मी ही वारी सुरू केली त्याच वेळेला मी वहिनींना सांगितलं होतं आणि माझ्या डोक्यात होतं की वारी संपली की मी कुठे येणार, अहमदनगरला येणार.
हम्म. नगरला.
ओके, अहमदनगरला हे मी सरप्राईज देणार, म्हणजे नवले फॅमिली आणि रेवतीला सरप्राईज देऊन, ब्लेसिंग्स देऊन मग मी पुण्यात येणार आणि पुण्यातनं पुढे खारघरला जाणार माझ्याकडे.
हम्म.
तर मला कित्येक जण वारीतले काय म्हणाले माहिती आहे का, अहो तुम्ही असं कसं करता, जेव्हा तुम्ही पंढरपूरची वारी पूर्ण केली की ते जे पाय आहेत ते कुठे लागायला पाहिजे, घरी लागायला पाहिजेत. तर तुम्ही असं कसं करता? तर मी म्हटलं तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण पाय घरी का लागावेत? तर त्या घराचा उद्धार व्हावा, कल्याण व्हावं किंवा त्या घरातनं आपल्या ज्या चांगल्या इच्छा असतात त्या पूर्ण व्हाव्यात. तर माझी एकच इच्छा आहे, जर मला ते पुण्य मिळणार असेल तर शेवटी पुण्य कोणाला जातं? मुलाबाळांना जातं, बरोबर आहे. मुलाबाळांचं कल्याण होतं किंवा फॅमिलीचं कल्याण होतं, कुटुंबाचं कल्याण होतं. तर हा सुद्धा माझ्या विचार डोक्यात आला की काही नाही जायचं, माझ्याकडे खूप पुण्य आहे <laughs> खूप पुण्य आहे, मी पुण्य नवले कुटुंबाला देतो. ओके, त्यातला एक स्वार्थ आहे का माझा अनुज जावई आहे आणि रेवती मुलगी आहे, तर ऑटोमॅटिकली पुण्य दोघांनाही जाईल आणि नवले कुटुंबांना जाईल. हा उद्देश ठेवून मी शंभर टक्के तयारी केली होती. कुठं जायचं?
हम्म.
नगरला. मी रेवतीला शेवटपर्यंत बोललो नव्हतो, मला वाटतं काल बोललो का तुला बोलता बोलता परवा.
परवा परवा.
तर मी रेवतीला एक मेसेज करून असा एक खडा टाकला की रेवती कुठे आहे, ओके.
हम्म.
तर रेवती बोलली बाणेरला आहे, मी पुण्यात आहे. म्हटल्यानंतर मग मी तिला तोही प्लान सांगितला नाही, फक्त सांगितलं मी येणार होतो. आणि आज असं म्हणतात की ती पावलं जी मी नवले कुटुंबांच्या घरी देणार होतो, लावणार होतो, ती परत माझ्याच घरी आली, म्हणजे शिंदे कुटुंबाकडेच आली.
हम्म.
पण तेही थोडक्या नाही की हे दोघंही आज नगरहून पुण्याला आलेले आहेत आणि त्यांच्या मार्फतच हा नमस्कार नवले कुटुंबियांना जाईल, आशीर्वाद जाईल आणि सगळ्यांचं चांगलं हो.
हम्म.
खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. Bye bye. Ramkrishna Hari, Ramkrishna Hari. इथं छान रुक्मिणी आहे आणि इथे मस्तपैकी आमचा फलाहार चालू आहे, उपवासाचा फराळ.
घेतोय.
रेवती, तुझा ताट कुठे आहे?
हम्म, मी शिफ्ट होते हो काकूंना.
अनुजराव, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
अहो बसा हो.
अ वहिनी कुठे गेल्या?
येत आहेत, येत आहेत.
वहिनींची लगबग लगबग. हा, आणा आणा.
मी उपवासाची इडली फर्स्ट टाइमच खाते.
भगरीची असते का?
हा रेवती काय म्हणाली, काय म्हणाली, काय कुठली इडली? उपवासाची ना? मग रोजच उपवास करशील नाही आता, छान असेल तर. कसं आहे अनुजराव?
घेतोय फर्स्ट क्लास.
हा, कसं आहे? गुड, ओके.
मस्त.
भगरची असते का? साबुदाणा आणि
तुम्हाला माहिती आहे आम्हाला आम्ही काय जेवलेलो आहे पंचपक्वान्न.
साबुदाणा कसं बघा.
हा, आणि हे बघा किती सुंदर आहे.
चिंचवडला आम्ही अष्टविनायक मंदिरामध्ये आलोय. इथेच आमची दिंडी उतरली होती. रामकृष्ण हरी. बस अच्छा. आणि इथे आम्ही या मंदिरात आमची दिंडी उतरली होती चिंचवडला. आणि इथे आम्ही हे रेवती आणि अनुज आहे आणि हे मंदिर. चला या ना. हे गणपती मंदिर आहे. माऊली माऊली माऊली
पुढे सर थोडस, पुढे सर.
या माऊली माऊली रामकृष्ण.
पांडुरंग माऊली.
शोधशीला जीवतारे काल तुलारी पोचल का दारोदारी तुडवल भारी भाग तुझा कधी लागल का श्याम मुरारी कुंज बिहारी तो श्रीहरी भेटल का
वाट मला त्या गाभाऱ्याची आज कुणी तरी दावल का? बघ उघडून.